मी Arun Ghodake, Shivchintan शिवकालामध्ये युद्धजन्य वातावरणातही पोवाडे गाणारे कीर्तनकार, गोंधळी, तमासगीर जनतेची करमणूक करीत होते. पोवाडे हे शूरवीरांचे गुणगान करीत, लावण्या सामाजिक चालीरीतींचे दर्शन घडवीत. पोवाडे गाणाऱ्यास लोकाश्रय चांगला असे. शिवकालीन प्रसंगावरती दत्ताजी जाधव, अफजलखानाचा वध, तानाजीची मर्दुमकी, बाजी पासलकर यांच्या प्रसंगाचे पोवाडे उपलब्ध आहेत. तानाजीचा पोवाडा तुळशीदासाने रचला. तो पुण्यास राहत होता. महाराज राजगडावरती होते. त्यांनी तुळशीदासांना बोलवून घेतले. तुळशीदासांनी महाराजांच्या पुढे तानाजीचा पोवाडा गायला. सिंहगडची हकीकत ऐकून महाराज खुश झाले आणि त्यांनी तुळशीदासांच्या हातात 1000 रुपयांचा तोडा घातला. त्याच पोवाड्यात शिवाजी महाराज राजगडहून प्रतापगडी गेले याचे हृदय वर्णन आहे. शिवाजी महाराजांचा शौर्याचा उल्लेख करून तुळशीदास म्हणतो, शूर मर्दाचा पोवाडा शूर मर्दाने ऐकावा, शिवरायांच्या राज्यात ऐसा उमरवा होणे नाही. यावरून प्रत्यक्ष महाराज गुणीजनांचे योग्य ते मूल्यमापन करून त्यांचा गौरव करीत असत असे दिसून येते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.